पत्रकार असल्याचा धाक दाखवून विधवा महिलेकडून खंडणी, चार जणांना अटक. चंद्रपूर शहरातील एका असह्य विधवा महिलेकडून पत्रकार असल्याचा धाक दाखवत एक लाख रुपयांची खंडणी वसूल करणाऱ्या टोळीला रामनगर पोलिसांनी अटक केली आहे. ही घटना पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी घडली. आरोपींनी पीडित महिलेकडे अवैध काम केल्याचा खोटा आरोप करत तिची बदनामी करणारी बातमी न छापण्याच्या मोबदल्यात एक लाख रुपयांची मागणी केली होती. पैसे न दिल्यास जीव घेण्याची धमकी देऊन त्यांनी जबरदस्तीनं रक्कम घेतली. या प्रकरणी राजू शंभरकर, सत्यशोधक न्यूज, कुणाल गर्गेलवार, इंडिया ट्वेंटी फोर न्यूज, अविनाश मडावी, दैनिक विदर्भ कल्याण आणि राजेश निकम, भारत टीव्ही न्यूज या चौघांना पोलिसांनी अटक केली आहे. आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांच्या दोन साथीदारांचा शोध सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक आसिफ राजा शेख व त्यांच्या पथकानं केली आहे. पोलिसांनी नागरिकांना आवाहन केलंय की कोणी पत्रकार किंवा पोलीस असल्याचं भासवून खंडणी मागत असल्यास तात्काळ नजीकच्या पोलीस ठाण्यात किंवा एकशे बारावर संपर्क साधावा. Times of Maharashtra news प्रतिनिधी रिपोर्टर.